रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी घेतली शाम सनेर यांची भेट. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात धुळे दौऱ्यावर असून ते शाम सनेर यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली आहे. सनेर धुळे लोकसभा मतदारसंघात काँग्रेसकडून उमेदवारी करण्यासाठी इच्छुक होते, मात्र उमेदवारी न मिळाल्याने सनेर यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. सनेर यांची नाराजी दूर करण्यासाठी बाळासाहेब थोरात यांची एंट्री झाली आहे. बाळासाहेब थोरात यांनी सनेर यांची भेट घेत नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला आहे.
धुळे लोकसभा मतदारसंघाचा हा विषय आहे. यामध्ये 3 मतदारसंघ विधानसभेचे हे धुळे जिल्ह्यातले येतात, तर 3 मतदारसंघ हे नाशिक जिल्ह्यातले येतात. साधारणतः आता ह्या सगळ्या याच्यामध्ये इथले अध्यक्ष जे आहेत आणि अनेक वर्ष अत्यंत एनएसयूआयपासून तर आतापर्यंत खूप वर्ष काम करणारे आता अध्यक्ष आहेत शाम सनेर, हे यांची इच्छा होती की लोकसभेकरता उमेदवारी मिळावी. निर्णय काही झालेले आहेत, परंतु त्यांना बरोबर राहिलं पाहिजे. थोडंसं कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र आहेत ही वस्तुस्थिती असते आणि नाराजी असतेच, कारण वर्षानुवर्ष काम केल्यानंतर उमेदवारी मिळाली नाही तर नाराजी होतेच आणि सगळीकडे हा अनुभव असतो. इथे तसा तीव्र अनुभव असला तरी काँग्रेसची विचारधारा बरोबरच सगळे राहतील याची खात्री आम्हाला आहे आणि तशी अडचण येणार नाही. तर आता सगळ्यांना समजून सांगण्याचा जो विषय आहे तो सुरू आहे.
पक्षाचे नेते आलेले होते, काय तुम्हाला आश्वासन देण्यात आले आणि नाराजी तुमची दूर झाली?
विषय आश्वासनांचा नाही आहे, नाराजी माझ्या सकट माझ्या सर्व सहकाऱ्यांची आहे. गेले 25-30 वर्ष आम्ही त्या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाच्या विरोधामध्ये जेव्हा लढतो आहोत त्यावेळेस पक्ष नेतृत्वाकडून आम्हाला सक्षमपणे आशीर्वाद किंवा ताकद मिळत नाही आणि हे भावना आमच्या सगळ्यांच्या आहेत आणि ह्या भावना आज सगळ्या कार्यकर्त्यांनी अतिशय मनमोकळेपणाने त्या ठिकाणी नेतृत्वाजवळ मांडलेल्या आहेत. शेवटी आम्ही एका परिवारातले लोक आहोत, एका पालकाला ते सर्व भावना ऐकून घेणं आज अत्यंत गरजेचं होतं आणि या सगळ्या कार्यकर्त्यांच्या संतप्त भावना ऐकून सृष्टी या ठिकाणी गेलेल्या आहेत. आमची भूमिका आम्ही आमच्या तालुक्यामध्ये एक कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन त्या ठिकाणी पूर्ण राजकीय पार्श्वभूमीची भूमिका आम्ही लवकरच त्या ठिकाणी तालुक्यामध्ये जाऊन जाहीर करणार आहोत. कारण ज्या तालुक्याच्या जीवावर आम्ही 25 वर्ष राजकारण करत आहोत त्या तालुक्याच्या जनतेला, कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन आमची पुढची भूमिका लवकरच स्पष्ट केली जाईल. आज नेतृत्व ह्या ठिकाणी आलेलं आहे, त्यांनी सगळ्यांच्या भावना या ठिकाणी समजून घेतलेल्या आहेत. त्यांनी आम्हाला सर्वांना या ठिकाणी आश्वस्त केलेलं आहे की अन्याय होणार नाही याची दक्षता आम्ही निश्चितपणाने घेऊ, अशा प्रकारची चर्चा या ठिकाणी झाली.
लोकसभेवरचा दावा
विचार करावा. आता पक्ष नेतृत्व आहे, पक्ष नेतृत्वाची भूमिका जी अंतिम असणार आहे तो निर्णय आता आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा परवा ठरेल आणि त्याच्यामधून जी कार्यकर्त्यांची भूमिका येईल त्या भूमिकेनुसार आम्ही आमचा हक्क दावा हा त्या.
उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.